भाई नवीन खरेदी केले का केले ते सांगाल तुम्हाला लवकरच. आणि या साईडला मोरपी मोरपी चोरी घेतली कबुतरांची.
मोरपी चोरी घेतले पाहिजे का तुला?
काय काय
व्हिडिओ वाया घालवली दुसरा काय.
गजब बेइज्जती है।
मेन आपल्या कामासाठी गाव चावला ना
कुठला काम? गहू चावल आणायला आंब्याला जायचा, गहू चावल आणायची. भाई स्पेस मोठी आहे, राज कोणी बसतील गाडीन. भाई विषय गोल झालेला आहे, पेटत नव्हता मृत शेटणी डायरेक्ट हाताने पेटवले. ये माता ये जावले बरं मग आता काय. ये तो दीपेश गाडी मग बसत नव्हता बघला का?
जास्त विश्वास भावाशी.
नाना शाबास, ईद बॉस गाडी वाटला तर मालिक आहे भाई, खतरनाक बस दिला नाना. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र अशा प्रकारे आज चालल्यावर निकेश संजय घरा. भाई निकेशनी केले काहीतरी मोठी खरेदी, म्हणजे खरेदी केले आता फक्त घ्यायला जायचं आपल्याला. आणि त्या तुम्हाला समजलं तर चला जाऊ डायरेक्ट आतमध्ये. आणि निकेश शेठ भाई, भाई अख्खा हॉल खाली आहे. शेठ वाटतं इकडं गणपती बघतं वाटतं. हे निकेश यो असतो आमचा निकेश भाई, नवीन असतो आमचा निकेश भाई. नवीन खरेदी केले का केले ते सांगाल तुम्हाला लवकरच. आणि या साईडला मोरपी मोरपी चोरी घेतली कबुतरांची.
मोरपी चोरी घेतले पाहिजे का तुला?
सुमितदादा सुद्धा आलेला आहे. सुमितदा तू अशी दाढी का अशी का ठेवतो रे? ते काय ते वेगळं वाटतं ते.
दारी नाही फुटली ना अजून.
आणि या साईडला आपला शेरू शेट पण आले हल्लो हल्लो. आणि आ आ लाजले लाजले सुरेश दादा लाजले. चला वरती जाऊ, बरेच दिवस पक्षी बघले नाही तर का आपल्या पक्ष्यांचे अपडेट आहे समजेलच आपल्याला. चला जाऊ पटकन वरती. दीपेश शेटच्या हवाले गेले पक्षी. हे दीपेश, दीपेशला बोललो भाई चल वरती आपली पक्षी बघू, तर तो बोलते नाही पहिले आमच्या कोंबड्या डालाच्याच बोलतो. आता आता कोंबड्या डालाला घेतले. हे तू कर ना मदत कर ना दुरुक्षी त्याला, त्याला कोंबड्या डालाला. कुठं आहेत कोंबड्या? जेल्या का आतमध्ये? चला तुम्हाला आतमध्ये दाखवता यांच्या कोंबड्या. शेटनी कोंबड्यांसाठी डायरेक्ट सेपरेट रूम बनवले. हो हो रास कोंबड्या आहेत रे. ते पायटर दिले ते कुठे आहेत? मेले काय सगळे उरकले?
मेल्या आपल्या नशिबान पाहतात ना.
<laughs> 2-3 वेळा पायटर दिले बाई.
2-3 वेळेला पिल्ली होती ती पण मेली.
पिल्ली मोठी झाली ती, त्यांचा गेम झालं, ती पण मेली ना.
एवढी मोठी कोंबडी होऊन ती पण मेली.
ह्यात कोंबड्या आहेत आतमध्ये. जरा कालो का आतमध्ये तुम्हाला काही दिसणार नाही ना, आपली क्वालिटी होल कमी, पण त्यापेक्षा बरं जाऊन ते येता बाहेर ना भाई. वातावरण कडक आहे इथं, म्हणून कोंबड्या बिंबड्या पाक्यावर होतात ना. मग आता थोडीशी आपण वाट बघणार आहोत, कारण आपली 2-3 जण अजून येणार आहेत. मग आपल्याला जायचा भाई. निकेश शेटणी केले मोठी खरेदी, दाखवता तुम्हाला क केले खरेदी. चला ब्लॉग लास्ट परत बघत राहा असंच. क का सूर्या
एक नारळ आणि शाल देण्यांचा सत्कार करा.
पवनचा ग <laughs> क बाबा निबात करी ग.
चार फोन लावलं येत नाही, एक फोनावर नाही घेत.
ये लवकर ये, लवकर ये. तर मित्र, फायनली पोचले आता आम्ही शोरूम मध्ये ना भाई. जाम दिवसानंतर ऋतिक शेठ आपला भेटले. चाललेला राशन द्यायला घरचा भाई. बोलले चाल बरं तिकडे भाई.
अरे यार, राशन इम्पॉर्टंट आहे ना.
हा भाई, आजचा ह्यो दिवस इम्पॉर्टंट आहे भाई.
राशन इम्पॉर्टंट आहे भाई.
आपल्या पोरा भाई डेंजर माणसं सगळी ना, त्याचा इव्हेंटच्या ऑर्डर पण घेतो तो. बरं चल तू चल बरं ना, व्हिडिओ पण भारी करतो म्हणून बरं चल निकेश शेटचे व्हिडिओ कर, आपण तर ब्लॉग करू भाई. पण ठीक आहे, आता गडबड बघू शकता काय सोला सोली का डायरेक्ट ही स्माईल तरी ग.
त्या बोलतो खर्च केले
भाई, खर्च केले.
सूर्या सूर्या, ही कवट स्माईल बघ ना. इकडे इकडे तू नाही. ऋत्या शेटवर डायरेक्ट रिमोट दिले आम्ही भाई स्पायरोचा.
तुम्ही एक जण राहणार, त्यांना स्टार्ट करायला सांगायला पाहिजे.
हे जा रे, सुरुवात करा सांगाल जा रे तुम्ही. जा पवन जा, उचला उचला. अरे एक तरी वाजला नाही भाई, वापस वाजवू आपण. तर मित्र, अशा प्रकारे गाडीचा कपडा बिपडा भाई उरून झालेला, पण एक स्पायरो पेटलीच नाही. पण आम्ही रास स्पायरो होईल ना, काही टेन्शन नाही भाई. रास परत उरू, आता चावी देताना पण उरून टाकू, विषय खोल करून टाकू. आता जरा क्रेडिट माझ्यावर झाला थोडासा, कारण बोलते नक लागला माझा. काही घत नालायक लोक ती माझ्याच नाव घेतात ना. आता बघ कशी टोलला पण लागले तर लागले, आता काय जाऊन दे के.
लागलं तुझा नाक तसे.
आता दुसरा दुसरा काय काय
व्हिडिओ वाया घालवली, व्हिडिओ वाया घालवली दुसरा काय.
गजब बेइज्जती है।
आता रिक्स घ्यायचा नाही म्हणून डायरेक्ट ऋत्या शेटणी भाई मनाव घेतले नाही. या साईडला तो आण्या दादा आले डायरेक्ट खास ते बटन दाबासाठी.
रिमोट माझ्या जवळ.
पेटेल ना आता. आता तर काही भाई माझा व्हॅन संपल.
आता पेटून दे. हे चालू कर, चालू.
पेटेल पेटेल. पवन तुला काय थैली धरायला आणले काय? हा
काय करणार, तेच काम आहे.
भाई विषय गोल झालेला, पेटत नव्हता. मृत्या शेटणी डायरेक्ट हाताने पेटवले. ये माता ये जावले बरं मग आता काय आवे आवे पुटका आयटम दिलता आहे. ऋत्या पेटला हाताने डायरेक्ट. मित्र, अशा प्रकारे एक पेटलाच ना डायरेक्ट. आणि आता नंतर दुसरा उरकल्यावर सगळं पेटले. पण ठीक आहे, आता पटकन ग्रुप फोटो काढू आपल्याला, याच्यानंतर बरीचशी कामं आहेत. हे लास्ट लास्ट मुवमेंट झाला, पण ठीक आहे, राहून दे, रास आहेत आपल्या रंग. आज ना उद्या वापस वाजू. नारळ लादीव नाही भुरीत, बोनेटो भरतान बोनेटो बोनेटो वरती काचेच्या इथं.
मग कुठे मोडतात?
हो लगेच. आवरी माणसं आता सध्या टॉर्च घेऊन उभी आहेत, कारण जरा कालोख झाला, जरा उशीरच झाला आमचा जरा जास्तीच, पण ठीक आहे ऍडजस्ट करू आम्ही. आता काय सकाळपासून निघल्यावर, सकाळपासून 3 वेळा झटकं बसल्यान. पहिले 11 वाजता जायचा आणायला, मग गाडी आली नव्हती, मग वापस 3:30 वाजता, तेव्हा पण गाडी आली नव्हती, ट्रॉफिकमध्ये अडकलेली. मग आता हा 7ला नाही 5:30ला, मग त्याच्यानंतर 7ला, मग 7चा आता 8 झालं. ठीक आहे चला आता नाणे आरती करते या वातावरण.
नानी का फिलिंग कशी वाटत? हा ठेव ठेव आपलीच आता गाडी. आता म्हणजे बसून आंब्याला झाला मोकली लगेच. नाना बघ ना, खुश बघ ना, किती हसतो बघ ना. त्या स्पार्कलचा झाली मशीन खराब झाली ना, याही लाईन शिर म्हणा सगळ्या शिवा दिल्या. लाईन शिर बोलतो याच्या मुलं यो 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 शानपणा करीत होता, बोलतो तुझ्या मुलं झाला बोलतो बोट बोलतो. अरे दादा त्याचा विषय काय झाला, त्याची वायरिंगचा इश्यू होता. माझी काही चुकी नव्हती. इकडे तू गोरा दिसशील आता. अरे धरा धर माझ्या चरा धर झाले ना डायरेक्ट बोलतो तुझ्या मुलं झाला आई. यांना काय अक्कल आहे का?
त्याला अक्कल असेल तर म्हणजे
ठीक आहे, तुम्हाला आता गाडीचा थोडासा व्ह्यू दाखवतो. तर नाणी सध्या पूजा करते, पूजन चालू आहे. नाना तू करतो काय, थोडं काय बोलतो का? तर मित्र आतमधला लुक बघा तुम्ही, कडक बाई. VFI घेतले शेटणी डायरेक्ट. सध्या पन्न्या बिन्या लावल्या आणि आपण लवकरच कवर टाकू आपण. आता 2 दिवसानंतर उद्या टिटवाल्याला जायचा प्लॅन आहे आमचा. भाई उद्या जाऊ टिटवाल्याला, कारण आज जरा जरा कालो कडक दिसतं गाडी मागच्या पुरुषा. दिवेश शेट, how was your आतमधलं फिलिंग?
मस्त, एक नंबर, जाम भारी.
एक नंबर ना. आता ही गाडी कशासाठी वापर होणार आपली?
सगळ्याच कामांसाठी,
तरी मेन मेन कशासाठी, मेन मेन कायसाठी?
मेन फिरासाठी,
नाही नाही, अजून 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 अजून
मेन आपल्या कामासाठी.
कुठला काम?
गाव चावला ना
गहू चावल आणायला आंब्याला जायचा, गहू चावल आणायची. भाई स्पेस मोठी आहे, राज कोणी बसतील गाडीन. तू काय रे, तू काय असतं?
आपल्या सगळ्या
शेटणी नारळ बिरळ पोरून घेतले आता, पण दाखवता आला ना हिशोब, कारण उभी व्हिडिओ करायची होती शॉर्टसाठी. पण ठीक आहे, काही माणसं खाली बरोबर आलं ना आमच्या, काही कामाची तर येत नाही आणि आता काय करशील. ठीक आहे चला, निंबू डवा आता निंबू. मित्र विषय असा होता की आपल्याकडे आता एकच आयफोन आहे सध्या इथं, आणि त्याच्यामुळं ब्लॉग पण कंटिन्यू करता येणार, कारण आपल्याला उभी व्हिडिओ करायची आहे. आपला अनिकेत शेठ आपला व्हिडिओ एडिट करून देईल, आपला आणि एक्सपर्ट आहे त्यासाठी आला असता तर भाई वेगळाच विषय झाला असता. पण ठीक आहे, आता घाईघाईन जरा गडबडच झाली, समजून घ्या थोडासा. काय काय मागच्या बोलतोय आज याची लय मजा घेतले, नंतर लय पिसलणार माझ्यावर. ठीक आहे चला मित्र, ब्लॉग लास्ट परत बघत राहता. इथल्या जायचं आपल्याला घरा आणि बघू काय ते आता प्रोसेस. आता जरा मिठाई वाटप चालले. हा आपली ट्रिप डायरेक्ट उद्या कुठं?
टिटवाला
टिटवाल्याला. भाई उद्याची ट्रिप डायरेक्ट टिटवाल्याला. पेरबिरे घेऊन आले भाई.
नाही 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 घ्या, आम्ही काय, आम्ही घरी
राज का आज झोप नाही येणार आम्हाला, आज झोप येणार नाही भाई. 6 महिन्यापासून आम्ही धावपळ केलेली होती, फायनली झाले. हा याच शोरूम मध्ये कमीत कमी मला वाटतं 4 ते 5 वेळा मीच बरोबर आला असेल, तर अविनाश आला असेल तो तो वेगळा, याचा 20च्या जास्तीच झाले असतील. आता जाऊन दे, आता बोलताना थोडासा संघर्ष असला पाहिजे माणसाच्या, आणि तेव्हा ती जिंकण्याची खुशी बाई वेगळीच असते. पण ठीक आहे, न जास्ती भाषण देता आता डायरेक्ट जाऊ आपण घरा, तिथल्या बघू क द्या. नाना शाबास, ईद पोस गाडी वाटला तर मालिक आहे भाई, खतरनाक पोस दिला नाना. तो बोल पालका, तो पण खोल भाई, निकेश शेटची इच्छा पुरी करून टाक. ओके का नाना, काढू का?
पक्का शेट आता डायरेक्ट भाई गारेज होऊन निघतं. ओके शेट, वृद्ध शेटला डायरेक्ट कॅमेऱ्यावर बनवले, आयफोन दिले त्याच्या रंग भाई, थोडी क्वालिटी समजून घ्या. हे तुला भावाचा विश्वास नाही का? भावाचा विश्वास नाही का तुला? ए तो दीपेश गाडी पण बसत नव्हता, बघला का?
जास्त विश्वास.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला या मा. शाबास शाबास, फिरो इकडे फिरो नेशीन मनात ते. तर मित्र अशा प्रकारे फायनली झालेला आणि आता गप टू व्हीलर घेऊन जाते. कोणचा फोन आहे भाई? भाई तुझ्या फोननी पारी समजल्या का? व्हिडिओ पाठवा लागेल भाई, एडिट करायला लागेल, टाकाला. पवन गाडी चालूशील ना? आता तू वासरू हो, जरा भीती वाटते. झाला काय? अंडी झाला का तू?
त्याला जाऊन दे त्याला, तुला व्हिडिओ काय ना.
हा. शिकला, शाबास शाबास. डिमार्टचा माणूस आहे भाई तो पण. ठीक आहे चला मित्र, आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला घरात. चला धन्यवाद भाई. पेरा आवरे लांबशा गाडी आणली पण पेरा काही निघला नाही. ड्रायव्हर भाई इंटरनॅशनल लेवलचा भाई. अरे एक एक खड्डा भाई बघत बघत आणले. नाही, यांच्या इकडे असेलच्या इकडे आल्या एवढा बॅकर रस्ता, त्या रस्त्याच्या येऊन पेरा नाही पडला. ठीक आहे चला आता घरी आलो ना. आता चप बाबा मारे बा चपलीला आले बा. कुठे यो यो आता तो वासरू नाही, एक तो सूर्या पटकन चप्पल तोडली डायरेक्ट, अले गाडीच घसली डायरेक्ट ऍक्टिव्हा दोघांच्या पण. तर मित्र फायनली आता घरी आलो आणि आजचा दिवस एकच नंबर गेला, कारण आपल्या निकेश शेटचा भाई सपनात फायनली पुरा झाला. 6-7 महिन्याची वेटिंग होती गाडीला, पण फायनली गाडी भेटली शेटला. लई सकाळपासून निघाणं होतं, 3 वाजता ये 4 वाजता ये, पण 7:30ला गाडी भेटली. तर पण प्रत्येक वेळेला गाडी घेतल्याच्यात आपण टिटवाल्याला जातो, पण सीन का झाला या वेळेला जरा रात्र झाली म्हणून भाई जरा प्लॅन चेंज झाला. पण आता पुढच्या म्हणजे जो ब्लॉग असेल आपला तो 100% टिटवाल्याचा असेल, कारण आपण जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, कारण नवीन गाडी घेतल्या भाई जायलाच लागतं. तर ठीक आहे मस्त जाऊ गणपती बाप्पाची मूर्ती बिर्ती घ्यावं. ठीक आहे चला मित्र, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
बाय.